येणाऱ्या पितृपक्षात संकष्ट चतुर्थीला पुन्हा एकदा बाप्पाची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत आहे. पितृपक्षात पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्ध तर्पण विधी केला जातो आणि यंदा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद संकष्ट चतुर्थी आहे. चला तर मग या दिवशी इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय आपण करू शकतो सविस्तर जाणून घेऊया. तर भाद्रपदात पितृपक्ष संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थी तिथी ही बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी चतुर्थीचा चंद्रोदय होणार आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी चंद्रोदयाला महत्त्व असल्यामुळे बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्ट चतुर्थी असणार आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. ते समरांगणात अग्रस्थानी लढणारे, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, गोडधोड आवडीनं खाणारे, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारे असे हे सर्वांचे आदर्श वाटणारे गणपती देवता आहे. आणि संकष्ट चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्यानं विघ्नही दूर होतात, समृद्धी येते आणि मनोकामनाही पूर्ण होतात असा भक्तांचा विश्वास आहे. आध्यात्मिकदृष्ट्या या दिवशी उपवासामुळे सत्वगुण वाढतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक विचारांना प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे इच्छा पूर्ण होण्याची शक्यता वाढते असं सांगितले जातं. भाद्रपद महिन्यातील ही चतुर्थी हेरंब संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते, जी इच्छापूर्तीसाठी प्रभावी आहे. संकष्ट चतुर्थीचं व्रत हे इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी असलं तरी यासाठी काही उपाय आणि विधी पाळणंही महत्त्वाचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. ब्रह्ममुहूर्तात उठून पवित्र स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून घरच्या घरीच पूजन करावं. पूजास्थळ स्वच्छ करावं. गणेशाची मूर्ती किंवा चित्र असेल तर स्थापित करून पूजा साहित्यामध्ये दुर्वा, मोदक, फळं, फुलं, अगरबत्ती, दिवा, कुंकू, हळद, चंदन इत्यादी घ्यावं. दिवसभर फलाहार किंवा पूर्ण उपवास करावा आणि या दिवशी रात्री चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य देऊन नंतरच व्रताचं पारण करावं. उपवास करताना मनात इच्छा बाळगावी आणि गणेशाला प्रार्थना करावी. यामुळे विघ्न दूर होऊन इच्छा पूर्ण होते असं सांगितलं जातं. शिवाय पूजा सुरू करताना आधी संकल्प घ्यावा की मी इच्छापूर्तीसाठी हे व्रत करत आहे. श्री गणेशाला अभिषेक करावा, दुर्वा अर्पण करावा, हे इच्छापूर्तीसाठी विशेष मानलं जातं. शिवाय बाप्पांचा आवडता पदार्थ मोदक, लाडू, फळं अर्पण करावे. गणेशाला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य द्यावा. नंतर गणेश आरती करावी. संकष्ट चतुर्थीची व्रत कथा वाचावी. या कथेत गणेश कसे विघ्न दूर करतात हे सांगितलं गेलंय.
शिवाय या दिवशी गणेश मंत्राचा जप करावा. या दिवशी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. याही व्यतिरिक्त ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यानं इच्छापूर्ती लवकर होते असं सांगितलं जातं. म्हणून मनोकामनापूर्तीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एकशे आठ वेळा आवर्जून जप करावा. शिवाय या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचं पठणही करावं. त्याचबरोबर गणेशाच्या बारा रूपांपैकी महागणपती रूपाची पूजा करावी. यामुळे विशेष इच्छा अडथळ्याविना पूर्ण होतात असंही सांगितलं जातं. या दिवशी गरजू व्यक्तींना दान करावं, यामुळे पुण्य मिळतं आणि इच्छा लवकर पूर्ण होतात असंही सांगितलं जातं. शिवाय इच्छा पूर्ण होईपर्यंत दर संकष्ट चतुर्थीला आपण हे व्रत करू शकता. आता संकष्टी चतुर्थीचं व्रत कधीपासून सुरू करावं या संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळेलच. तर भाद्रपद संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असाल तर अशा पद्धतीनं आपण इच्छापूर्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी संकष्ट चतुर्थीचं व्रत करावं. शिवाय चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन करून चंद्राला पाणी आणि दूध अर्पण करायला विसरू नये. हे उपाय मनोभावे केल्यास गणेश कृपा मिळते आणि इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. जर आपल्याला विशेष समस्या असतील तर या संबंधित ज्योतिषांचा सल्लाही नक्की घ्यावा. तुम्ही सुद्धा संकष्टीचं व्रत करता का? संकष्टीचं व्रत करून तुम्हाला कोणतं विशेष फळ मिळालं? कमेंट करून नक्की सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.